नमस्कार, मी मनोज भोयर. मनोज भोयर ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Raj Thackeray यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Raj Thackeray हे महायुतीमध्ये थेट सहभागी होतील आणि किमान दोन ते तीन जागा त्यांना मिळतील लोकसभेच्या असं वाटत असताना त्यांना एकही जागा मिळाली नाही किंवा त्यांनी स्वतःच नंतर पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलं किंवा सभेत सुद्धा की मी लोकसभेची निवडणूक लढणार नाही, आमची नजर ही विधानसभेच्या निवडणुकीवर आहे. Raj Thackeray यांच्या पक्षाची म्हणजे Maharashtra नवनिर्माण सेनेची मुंबईमध्ये बैठक झाली आणि त्यात त्यांनी ऐलान केलं की दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा त्यांना लढवायचा आहे. याचा अर्थ स्पष्ट होतो की Raj Thackeray यांची कोणत्याही पक्षाची युती होणार नाही आणि एकला चलोरेचा नारा Raj Thackeray यांनी दिलाय. पण राज ठाकरेंची यांची घोषणा आजची तशी पचनी पडत नाही. याचं कारण असं की लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी मोदींना हात द्यायचं ठरवलं आणि असं वाटत होतं की महायुतीतल्या बाकी पक्षांशी त्यांचं फारसं काही देणं घेणं नाही, केवळ आणि केवळ Modi पंतप्रधान असावेत आणि ते विकासाचं राजकारण करतायत म्हणून त्यांना आम्ही पाठिंबा देतोय असं Raj Thackeray म्हणाले होते. पण राज ठाकरेंची ही बदललेली भूमिका सुद्धा तितकीशी लोकांना पसंत आली नाही आणि मुंबईमध्ये आपण पाहिलं की राज ठाकरेंच्या असण्यामुळे सुद्धा मराठी टक्का किती महायुतीच्या बाजूने वळला हे काही आपल्याला निश्चित स्वरूपात सांगता येत नाही. याचं कारण असं की मुंबईमध्ये सुद्धा Shivsena ला मात देत Uddhav Thackeray यांच्या पक्षानं काही अशा जागा जिंकल्या की ज्या जागा जिंकणं हे कठीण आहे असं महायुतीला वाटत होतं. खा खास करून दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई, तिथे दोन्ही ठिकाणी अरविंद सावंत आणि देसाई हे निवडणूक जिंकले. आता मुद्दा असा आहे की कोकणामध्ये फक्त Raj Thackeray यांच्या सभेमुळे फायदा झाला तो नारायण राणे यांना भाजपचे उमेदवार आणि ते खासदार झाले आणि त्याचं श्रेय लागलीच त्याच दिवशी मनसेनं आणि त्यांच्या जनसंपर्क साधणाऱ्या लोकांनी, कर्मचाऱ्यांनी केला सुद्धा. आता मुद्दा असा की दोनशे पंचवीस जागा लढण्याची ताकद मनसेमध्ये आहे का? तो कुणी कितीही जागा, कितीही छोटा पक्ष असला तरी लढू शकतो, त्याला काही मर्यादा नाही. पण जिंकण्याची ताकद Raj Thackeray यांच्या पक्षामध्ये किती आणि तेही Maharashtra मध्ये इतके पक्ष असताना, तीन पक्ष महायुती, तीन पक्ष राष्ट्रवादी, तीन पक्ष महाविकास आघाडीमध्ये असताना Raj Thackeray यांच्या पक्षाला राजकीय स्पेस किती आहे सर्वात महत्त्वाचं, आणि ती आत्ताच्या घडीला दिसत नाही. कारण अवघ्या दोन महिन्यांमध्ये Raj Thackeray यांचा पक्ष राज्यामध्ये आपला राजकीय प्रभाव किती वाढेल आणि मतदारांना आपल्याकडे किती वळवून घेईल असा कुठला अजेंडा किंवा पूर्वी कधीतरी त्यांनी सादर केलेली ब्ल्यूप्रिंट ही त्यांच्याकडे आहे का, असाही मोठा सवाल आहे. निसंशय Raj Thackeray हे प्रभावी वक्ते आहेत, कुशल संघटकही आहे, कारण त्यांनी स्वतःच्या बळावर Maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना केली. पण तेरा आमदार त्यांचे कधी काळी आल्यानंतर मात्र त्यांच्या पक्षाचा आज घडीला विधानसभेमध्ये एकही आमदार नाही, हेही वास्तव आहे. शिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad pawar गटाचे आमदार आणि नेते जितेंद्र आव्हाड म्हणाले की ते कधी राजकीय भूमिका आपले बदलवतील हे त्यांच्या घरातले कुटुंबातले लोक सुद्धा सांगू शकणार नाही. आणि यात वास्तव आहे, यात वास्तव असं आहे की Raj Thackeray यांची भूमिका ही खूप वेगानं बदलत असताना आपण पाहिली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं आणि विधानसभेत सुद्धा Raj Thackeray यांची भूमिका अत्यंत वेगळी होती आणि ती राष्ट्रवादी आणि काँग्रेस पक्षाला पूरक ठरली. पण नंतरच्या काळात Maharashtra चं सत्ताकरण राजकारण वेगानं बदललं आणि त्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये थेट ते महायुतीच्या मंचावर गेले आणि जाहीर घोषणा सुद्धा त्यांनी केली की मोदींना आपल्याला मदत करायची आहे. आता मुद्दा असा आहे की लोकसभेच्या निवडणुकीत ते मोदींच्या बाजूने गेले आणि विधानसभेच्या निवडणुकी मात्र स्वबळाचा नारा त्यांनी दिला यासाठी की त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. सत्ता पाहिजे, काही आमदार निवडून आले पाहिजे तर पक्षाची ताकद वाढेल, अन्यथा आपल्या पक्षातले लोक मोठ्या प्रमाणात सोडून जातील याची भीती सुद्धा प्रत्येक पक्षाच्या नेत्याला काहीही म्हणवते तरी सुद्धा आतमधनं असते. Raj Thackeray यांचे चार वाक्य अत्यंत महत्वाचे आहे. एक तर दोनशे पंचवीस जागा, दोनशे पंचवीस आणि दोनशे पन्नास जागांवरती ते निवडणूक लढतील. सत्तेत काही करून त्यांना सहभागी व्हायचं असंही ते म्हणाले आणि जे जिंकून येतील त्यांनाच तिकीट मिळेल. आणि चौथं त्यांचं वाक्य असं होतं की ज्या ज्या मतदारसंघामध्ये मनसेची ताकद आहे त्या मतदारसंघातला पहिला सर्वे हा पूर्ण झाला आणि दुसरा सर्वे हा लागलीच होणार आहे. आणि एक ऑगस्टपासनं Maharashtra त जरी आता पूर काही ठिकाणी काही ठिकाणी खूप पाऊस पडलेला आहे, अशी कुठलीही परिस्थिती असली तरी एक ऑगस्टपासनं ते Maharashtra चा दौरा करणार आहे. आता ज्या ज्या वेळा Raj Thackeray यांचे दौरे ज्या ज्या जिल्ह्यात असतात असते तेव्हा लोकांना एक स्वाभाविकता, तरुणांना त्यांची क्रेज आहे आणि त्यांच्या आजूबाजूला गर्दीही जमा होते आणि त्यांचे व्हिडिओ सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. त्यांच्या सभेलाही खूप गर्दी होते, त्यांच्या भाषणांना सुद्धा युट्यूबमध्ये खूप प्रेक्षक संख्या लाभते आणि टीव्ही न्यूज चॅनलवाले त्यांचं भाषण सुद्धा लाईव्ह प्रसारित करतात. पण तरी सुद्धा गेल्या काही वर्षातली त्यांची विधानसभेतली ताकद आपण पाहतोय ती सुद्धा म्हणावी तशी अजिबात चांगली नाही. एकही आमदार त्यांचा तिथे पोहोचू शकला नाही. राजकीय ताकद जी विधिमंडळातली असते ती त्यांची अत्यंत क्षीण होत चाललेली आहे, तरी सुद्धा त्यांचा प्रभाव मात्र काही कमी झालेला नाही. विदेशात त्यांच्या मराठी मंडळाकडून किंवा कुठल्या संमेलनामध्ये मुलाखती सुद्धा होतात, Maharashtra त सुद्धा होतात आणि त्यांची उठबस ही कला क्षेत्रातल्या दिग्गज लोकांसोबत असते. राजकीय महत्वाचे नेते सत्तेतले सुद्धा त्यांची दखल घेतात, ते सुद्धा त्यांच्यासोबत वावरताना दिसतात किंवा त्यांच्या घरी सुद्धा नेते वेगवेगळ्या पक्षांचे येत असतात आणि मध्ये त्यांचे कुठले टोलवरून आंदोलन होत असतात, कधी त्यांचे मशिदीचे भोंगे असा एक मुद्दा घेऊन ते आंदोलन सुद्धा करतात. पण त्यांच्या आंदोलनामध्ये किती सातत्य आहे सुद्धा Maharashtra च्या जनतेनं पाहिलं आहे. आज घडीला दोनशे पंचवीस जागा लढवण्याचा त्यांचा निर्धार हा एक त्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा अस्वस्थता आहे. आजच्या पक्षाच्या सभेमध्ये त्यांनी हे आवर्जून सांगितलं की कोण कुठला आमदार कुठे जातोय कळत नाही आणि Maharashtra मध्ये ही अभूतपूर्व राजकीय परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे कुणाशी युती होईल मला माहिती नाही, पण आपण स्वबळावर इतक्या जागांवर निवडणुका लढवण्याची आपण तयारी ठेवतोय. आणि दुसरं म्हणजे आपल्या पक्षातले काही चार पाच मोठे अधिकार पदाधिकारी हे दुसऱ्या पक्षात जाणार असं मी ऐकतोय, तर त्यांच्यासाठी मी स्वतः कार्पेट अंथरायला सुद्धा तयार आहे. पण Raj Thackeray यांची जाणीव आहे की खूप दीर्घकाळ आपण असा पक्ष चालवू शकत नाही, पक्षाच्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आपण एकत्र ठेवू शकत नाही. याचं कारण असं की प्रत्येक पक्षाला सत्तेत जायचं असतं, प्रत्येक पक्षाला असं वाटतं कार्यकर्त्यांना आणि यांना की आपण आमदार झालं पाहिजे, आपण खासदार झालं पाहिजे, आपल्याला महानगरपालिकेमध्ये आपली सत्ता असली पाहिजे आणि तिथे आपले नगरसेवक निवडून आले पाहिजे. पण हे काहीही न होता गेल्या काही वर्षांमध्ये हा पक्ष जिवंत आहे, पक्षाचे नेते प्रभावी भाषणं करतात आणि दुसरीकडे त्यांच्या भाषणाला त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी हे Maharashtra तनं एकत्र येत असतात. वसंत मोरे सारखा अत्यंत चांगला नेता त्यांनी मनसेने गमावलेला आहे, त्याचीही काही कारण आहेत. मुंबईमध्ये सुद्धा काहींना असं वाटतं की आपण आमदार होऊ शकतो, आपली ताकद त्या त्या विभागामध्ये, पण त्यांचीही काही मनोकामना पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे अस्वस्थ असलेल्या मनसेतील कदाचित पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी Raj Thackeray यांना हे सांगितलं असावं की आता बस झालं, किंवा Raj Thackeray त्याचा पुरता अंदाज आला असावा. जरी पक्षामध्ये त्यांचंच चालतं, एकाधिकारशाही आहे, एकचालकानु वरती त्यांचं राजकारण मनसेमध्ये चालत असतं आणि त्यांचा शब्द हा शेवटचा असतो, तरी सुद्धा मला असं वाटतं की कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची भावना त्यांनी जाणून घेतली आणि यावेळी त्यांनी अत्यंत गंभीरतेने विधानसभेची निवडणूक घेतली आहे आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात आणि इतक्या मोठ जागांवरती निवडणूक लढवण्याचं Raj Thackeray यांनी ठरवलं असेल, कारण यानंतरच्या काळामध्ये आपला पक्ष टिकावा, राजकीय सत्ता आपल्याजवळ असावी, सत्तेत आपलाही सहभाग असावा आणि काही करून आपले आमदार हे विधानसभेत आपण पोहोचवावे, ही जी काही स्ट्रॅटेजी त्यांनी ठरवलेली आहे ही खरं तर महायुती आणि महाविकास आघाडी या दोघांसाठी अत्यंत त्रासदायक आहे. कारण त्यांची काही मतं असतील, फार थोड्याच फार फरकानं वेगवेगळ्या पक्षांचे आमदार हे निवडून येतील आणि त्यात जर Raj Thackeray हा एक फॅक्टर असेल, वंचित बहुजन आघाडीला लोकसभेमध्ये काही फार लोकांनी पसंत केलं नाही, त्यांना काही मतं दिली नाही, पण वंचित आघाडी म्हणजे वंचित बहुजन आघाडी ही सुद्धा या फॅक्टरला सुद्धा आपल्याला नाकारता येणार नाही, कारण आरक्षण बचाव यात्रा प्रकाश आंबेडकरांनी सुरू केलेली आहे. त्यामुळे हे छोटे छोटे फॅक्टर Maharashtra च्या राजकारणात आहे, त्याला आपल्याला बेदखल करता येणार नाही. आणि अशा सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये Raj Thackeray नावाचा एक नवा फॅक्टर जर तयार झाला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आणि त्यांनी जोमात जर तयारी सुरू केली तर निश्चितपणे महाविकास आणि महायुतीसाठी सुद्धा ती अत्यंत चिंतेची बाब असेल, कारण आता दोन्हीकडे जागा वाटपाचा निर्णय अजूनपर्यंत झालेला नाही आणि कुणाला किती जागा मिळेल हे नेमकं अद्याप पावे तो कुणालाही राजकीय पंडितांना सुद्धा विश्लेषकांना सांगता येणार नाही. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर मनोज भोयर ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.